केंद्रीय गृहमंत्री amit shah श्रीनगरमध्ये दाखल झालेत. amit shah यांनी जखमी पर्यटकांची विचारपूस सुद्धा केली आहे. अमित शहांसमोर मृतांच्या कुटुंबियांनी अक्षरशः आक्रोश केला. दृश्य आपण बघतोय, जखमींच्या आणि मृतांच्या कुटुंबियांची विचारपूस केलेली आहे amit shah यांनी. अक्षरशः या सगळ्या कुटुंबियांचा आक्रोश यावेळी पाहायला मिळाला. पहलगाममध्ये अचानकपणे दहशतवादी हल्ला झाला. काही पर्यटक यात मारले गेले, काही जण जखमी झाले आणि त्या सगळ्यांची भेट amit shah यांनी घेतली, त्यांच्या कुटुंबियांना धीर दिला. यावेळेला या सगळ्या कुटुंबियांचा आक्रोश, आर्त मागण्या शहांसमोर केल्या गेल्या. जे कुटुंबीय बचावलेले आहेत, जे पर्यटक जखमी आहेत त्यांची विचारपूस केलेली आहे amit shah यांनी आणि जे मृत झालेले व्यक्ती आहेत त्यांच्यासुद्धा कुटुंबियांशी त्यांनी संवाद साधलेला आहे, त्यांना धीर द्यायचा प्रयत्न केलेला आहे.